seema haider पाकिस्तानची सैनिक. भारतात येण्यापूर्वी सीमा पाकिस्तानी सैन्यात. व्हायरल फोटो मागचं सत्य काय? seema haider सीमा पाकिस्तानात सैनिक होती असा दावा करण्यात आलाय. पाकिस्तानी सैनिक असतानाचा सीमाचा फोटो आता व्हायरल करण्यात आलाय. पाकिस्तानी सैन्यात ती कॅप्टन होती असा धक्कादायक दावा करण्यात आल्यामुळं खळबळ उडाली आहे. पण खरंच सीमा भारतात पाकिस्तानचं काम करण्यासाठी आली आहे का? ती भारतात काही कारवायांसाठी लग्न करून आली आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मात्र या फोटोत तथ्य आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. seema haider पाकिस्तानी आर्मीत कॅप्टन म्हणून कार्यरत होती. सैन्यातली नोकरी सोडून ती लग्न करून भारतात आली. सीमानं पाकिस्तानातच असताना पतीला तलाक दिला. त्यानंतर सीमाचे भारतात राहणाऱ्या सचिन मीणाशी प्रेमसंबंध जुळले. पबजी गेमवरून सुरू झालेल्या प्रेमाची स्टोरी हळूहळू फुलत गेली आणि सीमा पाकिस्तानातून दुबई, दुबईतून नेपाळ आणि नेपाळहून घुसखोरी करून चार मुलांसह भारतात आली. सीमा भारतात येताच ती पाकिस्तानी एजंट असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. त्यानंतर तिचे सगळे पेपर एटीएसनं जमा करून चौकशी केली. मात्र अजूनही तिच्यावर कारवाई झालेली नाही. आता तिच्याबद्दल धक्कादायक माहिती समोर आल्यामुळं आणखी संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. पण खरंच seema haider पाकिस्तानी सैन्यात होती का? तिच्या व्हायरल फोटोची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. seema haider ही पाकिस्तानी सैन्यात कॅप्टन नव्हती. seema haider पाकिस्तानात गृहिणी होती. सीमाचा पाकिस्तान सैन्याचा ड्रेस ए I generated आहे. भारत पाकिस्तान तणावामुळे हा फोटो व्हायरल केला जातोय. सीमा ही पाकिस्तानी सैन्यात कधीच नव्हती. सध्या भारत पाकिस्तानात तणाव निर्माण झाल्यामुळं सीमाचा सैनिकाच्या ड्रेसमधला फोटो व्हायरल करून ती पाकिस्तानी सैनिक असल्याचा दावा केला जातोय. मात्र आमच्या पडताळणीत सीमा पाकिस्तानात सैनिक असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.